डोळ्यात आसवांना ती शोधते बहाणे. म्हणजे आई आणि बायको यांच्यापेक्षाही जर कुणी जवळ असेल तर ती आपण प्रेयसीला मानतो. म्हणजे आई तर आपल्या काळजाचा असतेच, आई आणि बायको, पण त्याच्याही पलीकडे जाऊन आपण कुणाला मानतो तर ती असते प्रेयसी. तर ती प्रेयसी कशी असते ते सांगतोय की डोळ्यात आसवांना ती शोधते बहाणे, कांदा समोर नसता ती टाळते पाहणे. डोळ्यात आसवांना ती शोधते बहाणे, कांदा समोर नसता ती टाळते पाहणे. आणि लग्नात सात फेरे, लग्नात सात फेरे घेते जरी वराशी, तर लग्नात सात फेरे घेते जरी वराशी, माझेच नाव घेती सारे तिचे उखाणे. आणि कविता सादर करतो, लेक बैल जावई शहाणा. मदतीस कोण येतो हल्ली कुणी कुणाच्या, मदतीस कोण येतो हल्ली कुणी कुणाच्या, उरलाच राम नाही गोष्टीत या ऋणाच्या. आणि भाकर मिळेन येते पोटातल्या भुकेला, भाकर मिळेन येते पोटातल्या भुकेला, सजल्यात रंगमाळा दारात या चुनाच्या. चून म्हणजे सर आपण ते पिठाचं. आणि हा लेक बैल होतो, हा लेक बैल होतो अन जावई शहाणा. आजकाल जिकडे तिकडे हे चालू आहे की आपलं पोरग ते पोरग, दुसऱ्याचं ते कार्ट, अशा टाईपचं. हा लेक बैल होतो अन जावई शहाणा, लेकी हुशार झाल्या. कारण माझी मुलगी आहे म्हणून लेक हुशार झाली आहे. लेकी हुशार झाल्या, सुना नसे गुणाच्या. आणि तो बुद्ध नांदतो, तो बुद्ध नांदतो रोज मना मनात माझ्या, आणि का मारतो बडाया दररोज तू खुनाच्या. आणि आश्वासनेच मिळती राशन म्हणून आता. हल्लीच्या परिस्थितीमध्ये सर्वांना माहितीच आहे की आश्वासनेच मिळती राशन म्हणून आता, लागे सलाड जैसे बाता इथे मनाच्या. धन्यवाद सर, आपण मला इथं सादर व्हायची संधी दिली.
मेश्रामजींनी इथं कविता सांगितली.